अन्न व औषध प्रशासनाची मोठी कारवाई. अन्न व औषध प्रशासनाची कारवाई. 66,16,000ची सुगंधित तंबाखू जप्त. मौजे कामठी येथे MH 40 AK 8993 हे वाहन मंद्रुप रोडवरून मोहोळकडे संशयितरित्या येताना दिसले. सदर वाहनास थांबवून चौकशी करून वाहनाची तपासणी केली असता त्यामध्ये विमल पान मसाला 2000 बॉक्स VA1, सुगंधित तंबाखू 2000 बॉक्स, विमल पान मसाला 24,000 पॅकेटे V1, सुगंधित तंबाखू 24,000 पाकिटे व विमल पान मसाला 1800 पाकिटे असे प्रतिबंधित अन्न पदार्थ एकूण 66,16,600 रुपयाचा साठा जप्त करण्यात आला. Satyavijay news, Mallayya Swami.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.